पालखीच्या स्वागताकरिता मंदिर परिसरात नगरपालिकेची तात्पुरती अतिक्रमण हटवा मोहीम. शेगाव शहरात 31 जुलै रोजी संत गजानन महाराजांची पालखीचे आगमन होत असल्याने मंदिर परिसरात फार जास्त प्रमाणात वाढलेल्या अतिक्रमणामुळे रहदारीला अडथळा होऊ नये म्हणून शेगाव महानगरपालिकेने आज 29 जुलै रोजी अतिक्रमण हटवा मोहिमेला सुरुवात केली आहे. संत गजानन महाराजांची पालखी श्री क्षेत्र पंढरपूर येथून 31 जुलैला शेगाव शहरात दाखल होत असल्याने आणि पालखीसोबत हजारो भाविक भक्त, यामध्ये महिला, पुरुष आणि युवा वर्ग फार मोठ्या प्रमाणात असतो. शेगाव शहरात आगमन झाल्यानंतर मुख्य मार्गावरून जरी पालखीला अडथळा होत नसेल, परंतु गजानन महाराज मंदिर परिसरात मागील अनेक दिवसांपासून वाढते अतिक्रमण हा चिंतेचा विषय झालेला असल्याने सर्वसामान्य भाविक भक्तांना या परिसरात चालताही येत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हे अतिक्रमण रस्त्यावर फुटपाथ विक्री करणाऱ्यांचे नसून त्या ठिकाणी असलेल्या पक्क्या स्वरूपाच्या दुकानदारांनी या फुटपाथ विक्रेत्यांच्या माध्यमातून अतिक्रमण केलेले असल्याने स्थानिक नगरपालिका प्रशासन वेळोवेळी अतिक्रमण हटाव मोहीम सारखी कागदोपत्री राबवण्यात असते, परंतु त्या ठिकाणी नेहमी करता ठोस स्वरूपाची उपाययोजना करीत नसल्याने 2 दिवसात पुन्हा परिस्थिती जैसे ती वैसे होऊन जाते. त्यामुळे आतासुद्धा पालखी येत असल्याने शेगाव महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची अतिक्रमण हटाव मोहीमला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये महानगरपालिकेचे सर्वच विभाग, ज्यामध्ये आरोग्य, कर विभाग, सामान्य प्रशासन, बांधकाम विभाग हे उपमुख्य अधिकारी राजवर्धन पाटील यांच्या निर्देशनात आज अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत असताना त्या ठिकाणी दिसले. विशेष म्हणजे या अतिक्रमणामुळे मंदिर परिसरात होणारे किरकोळ आणि गंभीर क्राईमचे प्रकार भरपूर वाढलेले आहे आणि मंदिर परिसरात नेहमीकरिता प्रशासनाने पोलीस चौकी दिलेली असून ते सुद्धा या वाढत्या गुन्हेगारीला थांबवण्यास अपयशी ठरलेले दिसत आहे. त्याकरिता शासनाने या परिसरात अतिक्रमण वाढू नये म्हणून नेहमीकरता ठोस स्वरूपाची उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशा प्रकाराची मागणी भक्तगणांपासून केल्या जात आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.